फायदे, तोटे आणि अडचणी याच्याने भरलेलं असतं आणि ज्याचं आयुष्य आव्हानात्मक आहे ना तेच खरं आयुष्य जगायला मजा येते. त्यामुळे असं म्हणून मी पॉझिटिव्हली घेत असते. हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन vlogमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर काल सायंकाळपर्यंतचा जर vlog तुम्ही पाहिला असेल तर त्यात लाईट गेलेली मी तुमच्यासोबत शेअर केली होती. बऱ्याच जणींनी काळजीसुद्धा व्यक्त केली की परत काय झालं गं, की म्हणजे नेमकं लाईटचा फॉल्ट होता का तुमच्या सगळ्यांचीच लाईट गेली, तर तसं नाही, फक्त आमच्याच फ्लॅटमधली लाईट नव्हती. आणि त्यानंतर मग बरंच मी इथं चौकशी केली शेजारी पाजारी, पण काहीच उपयोग झाला नाही. शेवटी मी यांना कॉल केला. मग सोसायटीसाठी जे इलेक्ट्रिशियन आहेत ते बाहेरगावी कुठेतरी गेलेले होते, त्यामुळे मग अडचण होतीच. तर शेवटी मग यांनी त्यांच्या ओळखीतून कुणाला तरी पाठवलं होतं. भीती वाटत होती की रात्रीच्या वेळी कुणाला कशाला घरात घ्यायचं वगैरे, पण मग मी दरवाजा उघडा ठेवला, स्त्रीला तिथं उभं केलं आणि शेजारच्या काकींना सुद्धा मी सांगून ठेवलं की इलेक्ट्रिशियन येणार आहेत म्हणून. आणि यांचा जो काही फोन आहे तो व्हिडिओ कॉल तो चालू ठेवला, जेणेकरून त्यांनाही वाटतं की बाबा आहे यांच्यात आणखी दुसरी माणसं आलेली आहे, त्यामुळे आता टेन्शन नाही. इकडे बघा चिल्लर पार्टी आमची, श्री तिला खेळवतोय. मी जेवणाची तयारी करते रात्रीच्या. जेवणामध्ये गुळाची पोळी करणार आहे मी. आम्ही दोघंच खाणार आहे, त्यामुळे मग किती बनवायचं आणि काय बनवायचं हा यांचा बंदोबस्त असला की नेहमीचाच माझा प्रश्न आहे. रात्रीच्या वेळी म्हणजे खिचडीच नुसती असं पण नको वाटतं, कारण की त्याचं पण पोषण झालं पाहिजे. आणि त्याला सुद्धा त्याच्या बाबांसारखी गुळाची पोळी खूप आवडते, तर म्हटलं तीच करू. दूध, तूप, गुळाची पोळी, वरण भात असं जेवण असणार आहे. तर त्यासाठीची तयारी चालली आहे. गूळ पावडर वापरते मी याच्यासाठी आणि खूप छान होते त्याचीसुद्धा पोळी. बरेच जण गूळ फोडून पण घेतात. आता घरात गुळाची पोळी बनते आणि यांची आठवण येणार नाही असं होऊच शकत नाही, कारण की त्यांना कोंदीची पोळी, गुळाची पोळी प्रचंड आवडते. म्हणजे आत्ताच जेवलेले असतील तरी ते पुन्हा लगेच जेवू शकतात. पण ते बंदोबस्ताला असल्यामुळे मग कसं आउट ऑफ स्टेशन जेव्हा बंदोबस्त असतात ना, तर त्यावेळी तर अगदी जसं मेसला देतात ना तसं त्यांना खायला लागतं. आवड निवड आणि या गोष्टी तर तिथे कुठे मॅटरच करत नाहीत. पोटाला मिळालं अन्न हेच मोठं असं म्हणतात हे बरेचदा. आणि ते बंदोबस्ताला गेले नाही तिथं आल्यापासून असं नाही, या घरात आल्यापासून बाहेरचा बंदोबस्त हा त्यांचा पहिला आहे. म्हणजे कोल्हापुरातल्या कोल्हापुरात खूप सारे बंदोबस्त केलेत, आसपाससुद्धा केलेत, परंतु रात्री वापस येण्याच्या ह्याच्याने किंवा पहाटे ते यायचे किंवा मग असं म्हणजे अधूनमधून येत राहण्याचे बंदोबस्त होते. परंतु हा बंदोबस्त पूर्ण वेळ म्हणजे घरापासनं लांब राहण्याचा इथं आल्यापासूनचा होता. आणि असे तिकडच्या घरी असताना ते अगदी 3 महिन्यासाठी गडचिरोली, 1.5 महिन्यासाठी मुंबईला राजभवनला, असं खूपदा त्यांनी बंदोबस्त केलेले आहेत. तुम्ही जर प्रिव्हियस vlog पाहिले तर तुम्हाला माहिती असेल, पण जे नवखे आहेत त्यांच्यासाठी सांगते की हे SRPFमध्ये आहेत. त्यामुळे मग त्यांना ह्या सगळ्या गोष्टी नेहमीच्याच आहेत आणि त्यांच्या कुटुंबियांनासुद्धा ह्या नेहमीच्याच होऊन जातात. म्हणजे तुम्ही एकदा यूज टू झालात ना की तितकं जास्त काही वाटत नाही. म्हणतात ना भावना मेल्यासारखे काही गोष्टी होत असतात, ते सवयीचं होऊन जातं आणि शेवटी काही गोष्टींची आपल्याला सवय लावूनसुद्धा घ्यावी लागते. त्या त्या वेळेची त्या त्या सिच्युएशनची ती डिमांड असते, तसंच बिहेव करावं लागतं. चला जेवायला गुळाची पोळी बनवली मी छान. पिल्लू छान खेळते, इकडे दिसत असेल तुम्हाला तर गुळाची पोळी आणि दूध, त्यासोबतच भात पण आहे, पण स्त्रीला तूप नको आहे, त्यामुळे मग अशा पद्धतीने आजचं हे आमचं रात्रीचं डिनर असणार आहे. श्री जेवायचं?
हो.
उद्याची तयारी झाली?
झाली.
गेल्या गुरुवारी बाबा गेलेत श्रीचे बंदोबस्तासाठी. चला मग जेवण करून घेऊ.
फुगे.
पांघरू घाला भैया. तेच तेच घेते तोंडावर आता बघा कशी तोंडावर घेते. हा घे घे, असं करतो, पांघरून घेता ओढून तुम्ही.
व्हॅम्पायर.
<laughs> आणि भैया बघा कुठे झोपलाय. आणि बघा बाळ. तर आमच्या जेवण वगैरे सगळं आटोपलंय आता मस्त. आणि आमचं हे बाळ आहे ना, तुम्हाला एक मज्जा दाखवते बघा. हे बघा, आहा लगेच काढायचं. पिलू, ए रानू, गुड नाईट करा सगळ्यांना. गुड नाईट. बाळ तर नाही खायचं बाळ. Good night, good night, good night सगळ्यांना. आणि हे जे आहे ना हे वालं, तर हे श्रीच्या वेळेसचं आहे बरं का. आणि हे शोभाताईंनी श्रीला शिवून दिलेलं होतं, तेच मी ठेवलेलं, तर तेच आता बाळाला यूजला येतं. आणि हे आईने हातावर शिवलं, हे बघा हातावरचं दिसत असेल. सगळ्यात जास्त तुझ्या बहिणीला कुठलं बाळूत आवडतंय?
त्याच्या खालची ही.
है ना, कस काय?
आजी गेली ना म्हणून तिला वाटते आजीनच घेतलंय कुशीत, म्हणून कुठं बी ही भाऊत घेऊन येते.
हा असं आहे होय. <laughs> म्हणजे पालतं जरी पडायला लागली ना
तरी हातात एक असतेच ही भाऊत असं घेऊन.
हा हातात घेते आणि मग पालतं पडते. म्हणजे हे सोबतच असतं आमच्या नेहमी आणि सगळ्यात आवडतं आहे तिच्या हे नकटुली. आणि मज्जा मज्जा चालू असते तिची रात्री पण झोपताना. हो नाही, दोर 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 हातातलं घेतलं म्हणून रागाला असं झालं असं झालं. Sorry sorry sorry. Good night म्हणा सगळ्यांना. Good night.
Good night. तर हे जसे बंदोबस्ताला गेले ना तसं मी शूटच घेतलं नव्हतं, कारण म्हटलं आपण एकतर इथं नवीन आहोत आणि नकोच ते रिस्क घ्यायला. पण उद्या ते येणार आहेत, तर हा vlog जेव्हा येईल तोपर्यंत ते इथं आलेले असतील. ते जवळपास आता आज 7वा दिवस आहे, उद्या 8 दिवस होतील त्यांना, तर उद्या येतील ते. आणि इकडे बघायचं लगेच पालथं पडते. इथं आल्यापासून त्यांचा हा पहिलाच बंदोबस्त होता.
मग आताच एक नवीन गोष्ट शिकली.
काय फुकायला लागली आहे, खूप काय काय शिकायला येते आता. हेच की इथं आल्यापासून, नवीन घरात आल्यापासून यांचा हा पहिला बंदोबस्त होता आणि तो डिरेक्टली 7-8 दिवसांचा, म्हणजे उद्या ते पोहोचतील इथे. तर अशा पद्धतीने म्हणजे चाललंय आमचं आपलं नवीन ठिकाणी थोडंसं सगळ्या गोष्टी माहिती व्हायला आहे, ते ॲडजस्ट करायला थोडंसं हे होतं. तिकडच्या लाईट्स ऑफ करते आणि आज लाईट पण गेली होती. तर कसा वाटला आजचा vlog ते सांगा मला. होप आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. उठलीये उठलीये आज भैयाला सोडायला जाताना है ना, त्यामुळे आज बाळाला पण घेऊन जाऊ. भैयाला बाय बाय करायला जायचं खाली पिलू. दादांना बघताय तुमच्या श्री दादाला. आणि आज काय आहे बरं, आज कोण येणार आहे, त्यामुळे मग आमचा श्री खूप जास्त खुश आहे ना.
पप्पा आज सगळी तयारी करून ठेवली.
चाललाय शाळेमध्ये, तर आज श्रीला सोडायला त्याची बहीण पण येणार आहे. आणि जेव्हा श्री शाळेतून वापस येईल तर मे बी त्याचे वडील आलेले असतील, कारण एखाद्या वेळी लवकर जर तिकडून त्यांचं हे झालं तर 3पर्यंत येतील, पण जर नाही झालं तर मग ते म्हटले की दिवस मावळेपर्यंत मी नक्की येईन है ना. तर मग त्यामुळे श्री पण खूप खुश आहे. निघालेत साहेब शाळेला. चला चल घरात जायचं जायचं भैयाला सोडायला, चला चला चला. त्यानंतर श्रीला रिक्षामध्ये बसवून आलो होतो आम्ही दोघी वरती. वर आल्यानंतर मग ही जी माझी प्रेग्नेन्सी पिलो होती तिचा आम्ही आता असा यूज सुरू केलेला आहे. म्हणजे ती इकडे तिकडे पळू नये, कुठे जाऊ नये म्हणून मग मी हे बॅरियर म्हणून हे असं लावते. म्हणजे माझी बरीच सारी काही कामं असतील तर मग तिला याच्यामध्ये झोपवलं की दिसते ती मला तिकडनं किचनमधनं पण, आणि मग माझी कामं आवरून घेत असते. हे घे हे घे घ्या. त्यामध्ये तिला टाकलं मी आणि ते थोडंसं खेळेल आता, तोपर्यंत मग मी पोटा पाण्याचं बघते, नाश्त्याचं वगैरे. बाय ए रानू, शना शनली खेळत बसले आता, ती रमली आहे छान. हे बरं पडतंय खरं. काय झालं बाबू, काय झालंय काय झालंय काय झालंय? मी इथंच आहे ना, इथंच आहे मी, इथंच आहे, किचन मध्येच होते. काय वाटलं बा तुला? आई इथंच आहे, आई कुठेच नाही गेली, तुझ्यासाठी इथंच आहे मी. हो नेहमी तुझ्या सोबत आहे. हो हो हो, वाईट वाटलं खूप. नाही रे बाबू, मी इथंच आहे. खूप वाईट वाटलं तुला, दिसत नव्हती आई. ओरे ओरे, अग अग अग, आता छान वाटतंय. आई आली तर छान. घेऊनच आम्हाला नाश्ता बनवावा लागणार आहे, हो ना?
चला बनवू ओट्स, बनवून घेऊ पटकन, झटपट होतात आणि वेळ पण लागणार नाही आणि इथं जास्त वेळ थांबावं पण लागणार नाही. हो. त्यानंतर तिच्याशी बोलत बोलत मी इथं ओट्स बनवले. थोडंसं मागे सरकूनच उभी राहते मी तिनं माझ्याजवळ असल्यानंतर. आणि आत्ता लगेच मला ते खायला नाहीत मिळणार, तिला झोपवल्यानंतरच मी ते खाणार, पण बनवून घेते. मॅडमना घेऊनच आता इथं दूध वगैरे गरम करते मी. चहा मला वाटतं आज पिऊ देणार नाही झोपल्यानंतरच. मग सगळं मेसअप पडलेलं आहे, जरा वेळाने मी आवरते हे सगळं. त्यानंतर मग ओट्स तर बनलेत, परंतु चहा बनवायचा होता, तर मग मी आता चहा ठेवलाय बनायला. तोपर्यंत माझी बाकीची इथली किचन काउंटरवरची जी काही भांडी वगैरे बेसिनला साठलेली आहेत ती सगळी तिकडे नेऊन ठेवते, कारण का परत मावशी आल्या की त्या घासून घेते. अगदी मोठ्या भांड्यांमध्ये थोडंसं काही आहे तर ते काढून छोट्या भांड्यात ट्रान्सफर करते. आणि मग जसं की कढई असेल किंवा पॅन असेल, बाकी सगळ्या गोष्टी ते सगळं तिकडच्या बाजूला ठेवलं का एकदा म्हणजे निवांत होतं. आणि थोडाफार वेळ मिळाला, ती थोडीशी रमली की मग माझं असं मध्ये मध्ये पाहुणे कलाकार आल्यानंतर कसं स्टेजवरती थोडासा परफॉर्मन्स असतो तशा पद्धतीने मी येऊन पटापट <laughs> ह्या गोष्टी करत असते. इकडे चहा शिजत होता तोपर्यंत मी ते केलं आहे. म्हणजे एका वेळी 2-3 कामं करण्याची तयारी आपली असायला हवी आणि ती एक चांगली सवयसुद्धा लागते. म्हणजे मल्टीटास्किंग जे असतं ना ते आपल्या अगोदरच अंगात असतं, परंतु ते बाहेर यायला अशी काहीतरी सिच्युएशन यावी लागते. आणि मला इथं अजून पुन्हा एकदा सांगावंसं वाटतंय, काही जणींचा खरंच गैरसमज होतो ज्या पहिल्यांदाच चॅनलवर आल्यात त्यांचं, की काय घरातली कामं सगळ्याच जणी करतात किंवा मुलं बाळं सगळ्याच जणी सांभाळतात, तू काय वेगळं करतेस? तर मी काहीही वेगळं करत नाही आहे, मी सुद्धा तुमच्यातलीच एक आहे. फक्त हे जे माझं आयुष्य आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते, त्याच्यातनं काही शिकण्याजोगं तुम्हाला वाटलं तर नक्कीच शिका, नाही तर सोडून द्या, एवढं ते सिम्पल आहे. चला आता मी नाश्ता करून घेते थंड झालेला, आणि थंड झालेला चहा पण घेते. आणि इकडे हे बघा मॅडम इथं झोपतायत, तर तिला झोपी घालून मगच हे खायला घेणार, कारण का परत तिच्या अंगावर वगैरे पडू शकतं, तर त्यासाठी. आणि तुर्तास आम्ही हे असं जुगाड केलेला आहे. झोपल्यात मॅडम, दाखवते पोज. नाही च्या बाजूला हे टाकते. सगळ्यात माझ्या नाश्त्याची स्थिती दाखवते तुम्हाला. हे बघा. <laughs> हे असं असतं आई पण. खूप जण विचारतात कसं मॅनेज करतेस काय, तर हे असंच असतं. म्हणजे असं नाही की खूप गरम गरम नाश्ताच मिळेल, गरम गरम चहा प्यायला मिळेल, असं काही नसतं. आणि म्हणजे हे सगळं ॲडजस्ट करत चालावं लागतं. हे एक फेज आहे, काही दिवसांनी ती जाणार आहे. खूप छान छान गोड गोड गोष्टी पण घडतात की ती छान हसते किंवा पालथं पडते, मग घरभर सगळे असं गोल गोल फिरायला लागले आता तर म्हणजे पालथंच पडते, पण अशी टर्न टर्न पलट्या पलट्या मारत मारत सगळीकडे इकडे, इथं अंथरूण असलं तर तिकडे जाते. तर ते पाहून मजा वाटते, आनंद वाटतो आणि मजासुद्धा येते की किती छान एक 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 माइलस्टोन ती अचीव करते. तर त्यामध्ये आपला जो थकवा आहे किंवा तुम्ही तर एंटायर माझ्या डिलेवरी झाल्यापासून माझ्या डोळ्यात झोप पाहत असाल, तर साहजिकच आहे, ते तसंच असणार आहे. आणखी काही महिने असते, मे बी लवकरच त्या फेजमधून आपण बाहेर येऊ, पण नंतर आणखी वेगळीच आव्हान असतील, कारण ती जेव्हा रांगायला लागेल, पळायला लागेल, चालायला लागेल, तर मग परत आणखी वेगळंच टेन्शन असणार. झोप मिळेल मे बी, पण बाकी गोष्टी वाढलेल्या असतील. तर आयुष्य असंच असतं बघा की संघर्षमय, फायदे तोटे आणि अडचणी याच्याने भरलेलं असतं आणि ज्याचं आयुष्य आव्हानात्मक आहे ना तेच खरं आयुष्य जगायला मजा येते. त्यामुळे असं म्हणून मी पॉझिटिव्हली घेत असते. चला, तर तिला छान झोपू घातले आणि पांघरायला तर ते नकोच म्हणते सध्या. आता नाश्ता करून घेते, कारण परत ती उठल्यास काही पॉसिबल होणार. आणि मोस्टली ती झोपल्यानंतर मग कमेंट्सना रिप्लाय देणं असेल किंवा कुठले कोलॅबरेशनचे काही ईमेल्स आलेले असतील ते सगळं मी या टायमिंगमध्ये चेक करते. आणि कधी-कधी जर अगदीच गरजेचं असेल तर मग ती झोपली आहे तेव्हा घरातली कामं बऱ्यापैकी तशीच ठेवून मग मी माझं एडिटिंग करायलासुद्धा घेते. आता चहाची अवस्था तुम्ही बघितली असेल की त्याच्यावरती साय आली होती आणि मी तो तसाच घेतला, कारण की आता शक्य नव्हतं परत गरम करणं आणि जास्त वेळ तो ठेवू पण नाही म्हणतात, तर मी वेळेच्या आतच तो घेतला. बरं, आता किचन काउंटरवरती थोडंसं मेसअप दिसत असेल तुम्हाला, तर भांडी तर मी मगाशीच ठेवली होती. आता या स्लॉटमध्ये इथलं जे काही म्हणजे चपात्या केल्यानंतर जो टॉवेल वगैरे आपण हे करतो तो आहेरी टॉवेल आणि त्याच्यामध्ये दोन माझ्याकडे सेम आहेत. तर ते जो नवीन आहे ना तर तो मी धपाटे करायला यूज करते. पण मला कालच्या व्लॉगमध्ये बऱ्याच जणींनी सांगितलं की थालीपीठं किंवा धपाटी बनवताना व्हाईट जो कपडा असतो ना आपला गमजाचा तो वापर. तर मी आता यानंतर ते लक्षात ठेवेन. मला आज म्हणजे जो आपला याचा डब्बा असतो ना मसाला डब्बा, तर तो पण क्लीन करायचा आहे, म्हणून मग मी तो तिकडे धुवायला दिला. म्हणजे खालचा जो डब्बा आहे तेवढाच, आणि वाट्यांमधलं जे आहे ते परत मी उद्या सगळं ते ट्रान्सफर करून मग ते मावशींना देईन, कारण एकदाच दिलं की त्या खूप जास्त म्हणजे असं रागात आल्यासारखं बघतात. मला ते नको वाटतं की म्हणजे त्यांना असं वाटतं की आज किती सारं काम किंवा केवढी सारी भांडी ठेवली आहेत, असं नको. म्हणून मग एक दिवशी डब्बा, एक दिवशी मधल्या वाट्या, असं थोडं थोडं करत असते. आणि आता गॅस वगैरे पण क्लीन करून घेते. आणि बऱ्याचदा मी तो स्वच्छ धुवूनच घेते, पण माझ्या मैत्रिणी सांगत असतात की दररोज दररोज काय गं, ते धुण्यापेक्षा तू पुसून पण घेऊ शकतेस ना. तर मी आज तुम्ही म्हणताय तसं ऐकलं आणि पुसून घेतलं, म्हणजे अगोदर घासून घेतला, नंतर एका छान स्वच्छ कपड्याने तो पुसून घेतला. आता तोही बदलायचा आहे, बघू कधी होतंय ते. खरं खूप कामं पेंडिंग आहेत जी बाहेरची आहेत आणि ती करणं खूप जास्त गरजेचं आहे. जसं की आता हे लाईट गेलेली होती ना, तो प्रकार कसा घडला की म्हणजे अचानक काही गोष्टी होऊ शकतात. आता त्याच्या मागचं रिझन तुम्हाला सांगू की लाईटमध्ये काहीच फॉल्ट नव्हता. ॲक्च्युली अगोदर जे इथं रेंटनी राहत होते तर त्यांनी लाईट बिल पे केलेलं नव्हतं आणि ते आम्हाला काहीच माहिती नव्हतं. तर मग आता लाईट बिल यानंतर म्हणजे आम्ही इथं राहायला आलो त्यानंतरचं आम्ही भरणार, पण अगोदर काही कल्पनाही नव्हती, तसं घरमालकांनी काही सांगितलेलंही नव्हतं आणि त्यामुळे मग ते मिसकम्युनिकेशन झाल्यामुळे आम्ही निवांत बसलो, ते तिकडे निवांत राहिले आणि त्यामुळे मग लाईट कट केली होती लाईनमॅननी येऊन. तर मग ते लगेच पे केलं ऑनलाईन आणि ते जे दादा आले होते त्यांनी सांगितलं की तुमच्या लाईटमध्ये काहीच फॉल्ट नाही आहे, फक्त तोच इश्यू आहे आणि बिल पे केलं की लाईट येईल. आणि जस्ट आम्ही पे केलं आणि लाईट आली. सो अशा गोष्टी झाल्या आणि मग ते घरमालकांनाही सांगितलं, मग त्यांनी आम्हाला ते परत रिफंड केलं. त्या गोष्टी तितक्या महत्त्वाच्या नाहीत, पण एक सांगायचं तात्पर्य की बऱ्याचदा बऱ्याच गोष्टी आपल्याला माहीत नसतात आणि आपण गोंधळून जातो की नेमकं झालं आहे काय, कशामुळे लाईट गेली आहे वगैरे वगैरे वगैरे. तर आता आमच्या कन्या झोपलेल्या आहेत तोपर्यंत इथलं सगळं क्लीन करून घेते. म्हणजे सकाळचे जे काही झाडू डस्टिंग वगैरे असते तर ती मी माझ्या वेळेनुसार करते, प्रामाणिकपणे सांगते. कधी कधी सकाळी लवकर उठले मी तर ते सगळंच आवरून घेते, कधी कधी स्त्री शाळेला गेल्यानंतर तिनं झोपल्यानंतर हे करते. म्हणजे अगदी एडिटिंगमध्ये सुद्धा जशी वेळेची रिक्वायरमेंट आहे की आता मला अगदी कुणाचं तर पेड प्रमोशन आहे ते देणंच आहे, तर मग मी ही सगळी कामं बाजूला ठेवते आणि अगोदर ते देते. अशा पद्धतीने म्हणजे डिपेंड करते की
सध्या सगळ्यात जास्त महत्त्वाचं काय आहे त्यानुसार. पण त्यामध्ये सुद्धा सगळ्यात जास्त टॉप मोस्ट प्रायोरिटीला स्त्री आणि बाळ आहे, कारण त्या दोघांचं सगळं आवरून ती झोपल्यानंतर म्हणजे मगच ह्या गोष्टी असतात.
इथला हा सगळा पसारा मी आवरून घेते, हे सगळं क्लीन करायचं आहे, पण त्या अगोदर मी आंघोळ करून घेते, कारण एकदा जर ती उठली तर मग मला आंघोळीला जाता येणार नाही. तर मस्त अशी आंघोळ झाली आहे, केस धुतलेत मी. अगोदर देवपूजा करून घेऊ आपण. आणि अजून एक मग गोष्ट म्हणजे जी मी कॉम्प्रोमाइज अजिबात करत नाही ती म्हणजे काहीही झालं ना तरी देवपूजा करतेच मी. म्हणजे फुलं असतील नसतील किंवा अगदी नैवेद्याला पंचपक्वान्न असतील नसतील, साधी साखर किंवा गुळ खोबऱ्याचा का नैवेद्य दाखवणार असेना, परंतु देवपूजा daily आंघोळ झाल्यानंतर कितीही उशीर झालेला असला तरीसुद्धा मी करते. म्हणजे मनाला एक वेगळी आत्मिक समाधान तर लाभतंच, घरात एक वेगळं प्रसन्न वातावरण निर्माण होतं आणि चैतन्य जाणवतं. ह्या गोष्टी खूप जास्त प्रकर्षाने मी अनुभवलेल्या आहेत की सायंकाळची सांजवात लावल्यानंतर नाही लावली एखाद्या दिवशी तर किती ते वेगळं होतं, म्हणजे आपल्यालाच ते वेगळं वाटायला लागतं. म्हणजे एक सवयीचा भाग असतो बघा, आपण दररोज एक काम नियमितपणे करतो आणि ते एक दिवशी स्किप झालं तर आपल्यालाच काहीतरी चुकल्यासारखं जाणवतं. अगदी तसंच. आणि एक प्रकारचा संस्कारसुद्धा आहे हा, कारण आपण जे करतोय ते मुलं बघतात, निरीक्षणाने ते शिकतात. त्यामुळे मग आपली आई हे करते तर हे आपणही करायला पाहिजे. त्यामुळे स्त्रीसुद्धा शाळेला जाताना आक्काच्या देवाच्या पाया पडून मगच तो जातो. हे घरी असतील तर आमच्या दोघांच्या पाया पडून मगच तो घराबाहेर पडतो. तर हा एक खूप चांगला संस्कार आहे. ढोराळ्यात असताना तो आजी आजोबांच्या पाया पडून मगच घराबाहेर पडायचा. तर अशा गोष्टी आपण रुजवायला हव्यात.
झाली झोप?
झाली पण एवढ्या लवकर, इतक्या अवघड. <laughs> लगेच स्माईल, क्यूटशी क्यूटशी.